पेठ नाशिक रोडवरील कोटंबी घाटात विदेशी दारू जप्त. 28,55,000चा मुद्देमाल, आयशर वाहनासह एक जण ताब्यात. दमण दीव येथे तयार होणारी पण महाराष्ट्रात विक्रीस बंदी असलेली विदेशी दारू कोटंबी घाटातून नाशिककडे वाहून येणाऱ्या आयशर वाहनावर नाशिक ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकाने कारवाई करून 28,55,440 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. कारवाईमध्ये एक संशयिताला ताब्यात घेण्यात आले आहे. ही माहिती गुप्त बातमीदारामार्फत मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी तात्काळ पुढील कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक क्रमांक 4 मधील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके, पोलीस हवालदार कैलास बागुल, किरण आहेर, श्रीराम वारुंगसे आदींनी नाशिकहून पेठकडे खाजगी वाहनाने रवाना होत सापळा रचला. दुपारच्या सुमारास पेठ बाजूकडून येणाऱ्या चॉकलेटी रंगाच्या आयशर क्रमांक MH 04 LE 6974 या वाहनाला कोटंबी घाटाच्या सुरुवातीस थांबवण्यात आले. वाहन चालकाची अंगझडती व चौकशी केल्यावर त्याने आपले नाव दीपक संजय काळे, राहणार बोधेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ असे सांगितले. वाहन रिकामे असल्याचा दावा त्याने केला. मात्र पंचांसमक्ष तपासणी केल्यावर ड्रायव्हर सीटलगत पुढील बाजूस असलेल्या गुप्त पत्र्याच्या कप्प्यात विदेशी दारू मोठ्या प्रमाणात आढळून आली. या कप्प्यातून मिळालेला 28,55,440 रुपयांचा अवैध मद्यसाठा पोलिसांनी जप्त केला असून आरोपीला पेठ पोलीस ठाण्यात आणून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.